श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत. स्वामी भक्त कै विष्णू बळवंत थोरात यांनी सांगितलेले श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण पद्धती. श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे पारायण कसे करावे? दिनशुद्धी पाहून पारायण करावे. श्रींच्या भक्तीला, सेवेला काळ वेळेचे बंधन नाही. तथापि पारायणासाठी सोमवार, गुरुवार व पर्वणी काळ उत्तम समजावा. दशमी, एकादशी व द्वादशी या दिवशी तीन दिवसांचे पारायण करावे. या प्रत्येक दिवशी पोथीतील क्रमाने सात अध्याय वाचावेत. ज्यांना शक्य आहे त्यांनी एका बैठकीतच संपूर्ण पोथीचे वाचन करावे. याप्रमाणे आपली श्रद्धा, भक्ती व इच्छा यानुसार या संपूर्ण पोथीची तीन, सात, अकरा व एकवीस अशी पारायणे करावी किंवा रोज एक अध्याय वाचला किंवा ऐकला तरीही चालेल. सकाळी स्नानानंतर नित्याची देवपूजा करून भोजनापूर्वी पारायण करावे. त्यासाठी वेळ निश्चित केल्यास उत्तम. स्नानानंतर शुद्ध वस्त्रे नेसून मस्तकी गंध लावावे. नित्याची देवपूजा करावी. कुलदेवता, इष्टदेवता, गुरुदेव व श्री स्वामींचे स्मरण करावे. वडीलधाऱ्यांना वंदन करावे. पारायणाच्या प्रारंभी किंवा पहिल्या दिवशी उजव्या तळहातावर पळीभर पाणी घेऊन आपले नाव, तिथी, दिनांक व वार यांचा उल्लेख करून आपण कोणत्या इच्छा प्राप्तीसाठी हे पारायण करीत आहोत हे बोलावे. अर्थात पारायणाचा संकल्प करावा आणि तो उद्देश सफल व्हावा म्हणून श्रींची प्रार्थना करून ते पाणी तामणात सोडावे. हे पाणी नंतर तुळशीत टाकावे. चौरंगावर उत्तम वस्त्र अंथरून त्यावर श्री स्वामींची तसबीर व मूर्ती ठेवावी. भोवती रांगोळी काढावी. समई लावावी. गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य या पंचोपचारांनी श्रींची पूजा करावी. गंधाक्षता व पुष्प वाहून पोथीचीही पूजा करावी. आसनावर बसून श्रींना व पोथीला वंदन करून आणि त्यातील अर्थ नीट समजून घेऊन शांतपणे वाचन करावे. या समयी श्री स्वामी महाराज आपल्या सन्मुख, आपल्या समोर साक्षात बसलेले आहेत असा भाव असावा. चित्त प्रसन्न असावे. वाचन चालले असताना साजूक तुपाचा अखंड दीप लावावा.
वाचन झाल्यावर स्वामींच्या फोटोला गंध, हळद कुंकू व फुले वाहावी. उदबत्ती व धूप ओवाळून वंदन करावे. नैवेद्य दाखवावा व सर्वांनी प्रसाद घ्यावा. पारायणाच्या शेवटच्या दिवशी ब्राह्मणास व ब्राह्मण दाम्पत्यास भोजन, वस्त्र व दक्षिणा देऊन त्यांचा सन्मान करावा किंवा एखाद्या सज्जन ब्राह्मणास शिधा, वस्त्र व दक्षिणा देऊन संतुष्ट करावे. सायंकाळी जवळपास असलेल्या श्रींच्या मठात व मंदिरात जाऊन श्रींचे दर्शन घेऊन यावे. पारायण काळात सदाचाराने राहावे, एकभुक्त राहावे, ब्रह्मचर्य पाळावे, वादविवाद, भांडणतंटा आदी गोष्टी टाळाव्यात. श्रींचे नामस्मरण करावे. त्यांच्या चरित्रकथांचे आशय लक्षात घेऊन त्यावर चिंतन व आत्मपरीक्षण करावे. आता हे पारायण केल्याने आपल्याला काय फलश्रुती मिळते ते आपण जाणून घेऊयात. श्री स्वामी समर्थ हे दत्तावतारी पूर्ण परब्रह्मरूप आहेत. ते नित्य वर्तमान आहेत. या सारामृताच्या पारायणाने सर्व शुभ संकल्प पूर्ण होतील. पुढील इष्ट गोष्टी तर निश्चितच प्राप्त होतील. कुठलाही रोग झाला असेल तर तो बरा होण्यासाठी सात पारायणे करावीत. शिक्षणात प्रगती, परीक्षेत यश मिळण्यासाठी सात पारायणे करावीत. विवाह जमून तो निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी एका दिवसात एक पारायण करावे. नोकरी मिळण्यासाठी किंवा व्यवसायात यश मिळण्यासाठी सात पारायणे करावीत. स्थावर मालमत्तेची अडलेली महत्त्वाची कामे होण्यासाठी सात पारायणे करावीत. पाठ श्रद्धापूर्वक करावा. त्यात संकल्प म्हणताना योग्य त्या गोष्टींचा उल्लेख करावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.